बर,
अरे पायाला काय झालंय तुझ्या बाळा?
ती ठेच लागलेली त्या दिवशी आवडती ठेच लागल्यामुळे ती शिर धमाकली पाय सुजल्याला म्हणून दवाखान्यात गेलतो, पट्टी बांधायला लावलेली मग.
काय त्याच्या. बरं, शाळेत कितीला आहे?
सहावीला.
हा ना तू?
पाचवीला.
बर बर ठीक आहे.
पायाला सूज आहे तुझ्या चांगले बाबा.
आहे सुज आहे. बरं काय सचिन,
काय नाही, पकवाज नेलं का नाही काका तुम्ही ते?
आणले दुरुस्त करून आणले ते पकवाज.
बर, खर्च बिर्च काय झाला तिथं काय?
पैसे भरले ते सोळाशे रुपये गेले. साखरवाडीला टाकलं होतं, साखरवाडीला दुरुस्त करून आणले ते.
आणि पेटीचं पण थोडंसं स्वर काका बिघडलेत आपले ते, बघा तेवढं.
करू ते बी हळूहळू हळू करू. हम्म काय दुसरं अजून?
हम्म. काय नाही बघा, ती पेटी तेवढी दुरुस्त करा. आपल्या विजयदादांना पेटी वाजवताना थोडासा त्रास होतोय.
बर बर असू दे.
दत्तबुवाला पण पखवाज वाजवताना शाईपुडाव थोडंसं ते खडं वाढल्यामुळं स्वराचं ज्ञान थोडंसं कमी वाढ राहतं या.
होतं एवढं तेवढं शेपडा बोट जे जे ते जे पडण्याचे चाट ही कशी असते त्याचे ते जमत नाही. बरं असू दे.
हम्म.
मला राजकारणाचं बघायचं आहे थोडं गावातलं. त्या कुणाच्या घरपट्ट्या येत नाही त्या काय नाही त्या साया मात्र बागा येते ती, त्याबद्दल आपलं जायच काढली.
बरं बरं. हम्म, चालतंय.
आता घरातला हिशोब राहिलाय, सारखं राजकारण राजकारण म्हणून जमल का गाड्या?
नाहीच की, बरोबर आहे.
हा तू जातोयस का बाहेर आता कुठं कीर्तना साथ द्यायला?
हो, कार्यक्रम रोज चालू आहे माझा.
बर बर ठीक आहे, असं चालू करा आणि गुरसाळचं नाव कमवा.
हो.
आल्या गुरसाळचा सचिन सुतार आहे बरं का, छान गायक आहे.
नाही काय, हाय सराव चालू आहे.
मग गुरसाळ्यानं कौतुक करून काय करायचं, बाहेरच्या लोकांनी कौतुक झालं पाहिजे.
सराव चालू आहे माझा रोज काका.
करायचा सराव चांगला. घमेंड ठेवू नको.
गमेंट नाही का?
परमार्थात घमेंड उपयोगाचे नाही. गर्वाचं घर खाली असतं. जसं भीमाने शिफ्टी उचलाय गेला पण त्याला नाही त्याच्या ताकदीला घमेंड होती.
नाही
त्यांनी जेव्हा घमेंड उतारली तेव्हा शरण गेला, तेव्हा ते शिफ्टी उचलली. तसं आहे, घमेंड परमार्थात करायचे नाही अजिबात. हा ठीक आहे, एवढं ध्यानात ठेव.
नाही नाही, कशाला करतो तो. चालतंय चालतंय हो.
हम्म
सरपंच आज आहे का घरी काय कळ ना. सरपंच घरी दिसते ते बाबा, मीटिंग दिसते आज कोणाची तरी. सरपंचाकडे आलोय उद्देशानं. हाय तर बाबा सरपंच दिसते ते आज घरी.
ये गोट्या.
आलोच आलोच. सरपंच साहेब तुमच्याकडे लय मोठं काम आहे. राम राम सरपंच.
हा राम राम.
पाय लागू तुमचं हाताला आमच्या.
का बस बरं वाटायला लागलंय आता, संस्कार चांगले झाले दिसते ते.
आहेत आहेत म्हणलं वायस सुधरावं वायस.
हा नाही नाही, सुधर सुधर. अरे आम्ही जेवढी सुधारतेली म्हणून तर आमचं लक्ष यायला का. हा हा मध्ये फसाच्या कार्यक्रमात तुला सोडवल्यापासून आज बरं झालाय तू.
तेवढा आहे तेवढा आहे तेवढा आहे तेवढा आहे मग
बरं बोल, काय काम आहे?
झालंय झालंय झालंय. काय नाही वायस, हॉटेलचं काम काढलं या.
हा
एक पाच लाख रुपयाचं लोन टाकलं या. तर ते साहेबांनी सांगितलंय तेवढं सहाय्य करून आण, घरपटी पानपट्टी आहे का केलं बघून.
ही मी बघतच नाही.
का हो?
तू घरपट्टी भरलीच का?
भरली की.
कुठं भरली या? उग काय उग बाकाळ बोलत जाऊ नका का आणि ग्रामपंचायतला असं फ- फसवू नका.
आ, भरली की अहो. नाही.
तुम्ही काय का ना, तलाठीचे बाकी असू, सरपंचाचे म्हणजे ग्रामपंचायतीचे असू, बाक्या भरल्या पाहिजे त्याला का वर्षाच्या वर्षाला. तुम्ही तशा थकवून देताय बाक्या.
असू दे सरपंच, आपलाच आहे माणूस, घ्या समजून.
हा, आपलाच माणूस माराय ना, हिथं आपलं चालत नाही ना, हिथं आम्हाला वर्ण काय बोलणारे असते ते का नाही लोक दुसरी, ते म्हणणार त्या गोट्यानं कुठं भरले ते पैसे, तेव्हा त्याला तुम्ही सही दिल्या.
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही नाही, तुम्ही पानपट्टी आणि घरपट्टी भरली तरच तुला सह्या देईल, आणि मग तुला सही लगेच देतो.
तुमच्यासाठी लय माझं काम आकडं. अहो सरपंच साहेब, अहो देतो गेलं की तुम्ही काय टेन्शन घेताय? तुम्हाला दिलं म्हणजे बस ना, दिलं म्हणजे बस ना. ही माझ्यावर सहाय्य करून द्या एवढ्या.
बर दिलं का बस ना.
हा
हा, ही आता माझ्यापाशी आलं. हम्म, सह्या करून ठेवतो, तुझ्या व्यक्त सह्या करतो, पण हे बघ सही करतो, पण तू साडेचारशे आधी पानपट्टी आणि घरपट्टी भर, तेव्हाच तुला मी देणार.
हा हा. अहो सरपंच साहेब, काय पाकिट पण राहिलं घरी.
काय नको केशात हात घालू, तू असाच करत आलाय, सही करून ठेवतो.
असं काय करू नका, तुमच्या पाया पडतो, येड्यावानी करू नका. मला तेवढी कागद द्या, मला बँकेत द्यायचे ते कागद.
काय नाही, तू असाच असाच आहे तू.
सहाय्य तरी करा, पुढचं बघू.
सह्या करा, तू गोड बोलू नको, सरपंचाला कांडा घालायचा प्रयत्न करू नको तू.
नाही नाही, गांडा नाही घालत.
हा, सरपंच काय अं, गावाचा सरपंच जरी असलं तरी असं नाही, त्याला जर अशा सवलती दिल्या तर सवलतीचा फायदा घेता येतो मला का?
अहो सरपंच,
किती घरपट्टी पानपट्टी
काय रे सचिन, साडेचारशे घरपट्टी आहे बघितली तर
अख्खे ते पाच सहाशे रुपये आहे.
ह्या दोघांना घरच्यांना दोनशे दोनशे रुपये शाळेत फी भरायची म्हणून आनंद द्याला का तुम्ही? द्या त्याला, देता का?
अहो हात दिली की घरची
सांगा घरच्यांना उद्या शाळेत पैसे भरायचे तर म्हणून द्या त्याचे पैसे आणून उद्या
घरची घरी येते की म्हणते सरकार शाळा कुठलं पैसे.
द्याला का त्या गरीबाला मदत करत जावा तुम्ही पण लागा कधी कधी देऊन टाकायचं.
तू साडेचारशे रुपये आण आणि घेऊन जा, लगेच तुझे तुला पाही देतो.
सरपंच साहेब द्या द्या तेवढ
हे बघ सही केली तुझ्या देखताना तशी देणार नाही मी अजिबात.
द्या द्या तेवढे, खरंच द्या, तुमच्या पाया पडतो, असं करू नका सरपंच साहेब.
हा हा, पाया बिया नाही काय नाही, तू जाहीत ना, अजिबात थांबू नको.
सर सरपंच साहेब हो का, तुमच्या पाया पडू का
सचिन बघ रे ते काट्यात, मग तुला हे वापरावं लागेल. सचिन महाराज काट्यान म्हणले की लगेच काठी आणून द्यायची नाही. सरपंचाची किंमत घालवता काय? अशी माणसं माराय आम्हाला सरपंचला अधिकार आहे का?
टाका दोन काठ्या, बघा तरी काठी कशी लागते, नवीनच काठी काढली आपली,
काठी लागते नाही नका तसं नको, एवढी पायरीला जायचं नाही, गाव चालवायचं या.
सरपंच साहेब?
तू तू करतेले सरपंच मारतोय लोकांना बनवून आलेल्या.
लागू दे काठी लागली तर
नको नको
सरपंच
दोन तीन.
नाही तेवढं, तू तेवढं साडेचारशे जा, जा तू जा, अजिबात थांबू नको जा.
साहेब खरंच अहो चारशेसाठी माझी नका किंमत घालू. अहो
साडेचारशे साठी काही तर नामुष्की जायची काय कारण नाही तेव्हा.
अहो पण चारशेसाठी कशाला माझी इज्जत घालवताय?
काय इज्जत घालाव त्या माग तुला का तू वाचवला त्याच्यात तुला भरपाई दे म्हणलं, आपलं काय तुला ती पैसे दिलेलं माघारी देऊ नको म्हणलं तुला, मागितलं का तुला?
हा तुम्ही दिलं मला तीस हजार रुपये, बरोबर आहे, सगळं केलं.
मग ते ते माझ्या पदरचं घातलं.
मग आता बघा ते सगळं इंजिनियर आणला, सगळे अक्वायर केले आणि आता फक्त सह्या, फक्त काय त्यांनी सांगितलं ते ग्रामपंचायतला सह्या आण.
सरपंच साहेब.
गोठ्या तू निघतोय का कसं? नाहीतर मला पवित्रा दुसरा घ्यावा लागेल मग.
सरपंच साहेब तुम्ही बोलण्यातला येळ घालवू नका.
एवढं सांगून मी ऐकत नाही म्हणल्यावर जा काहीतरी तडाजोड कर.
अहो, बोलण्यातला येळ घालवू नका, धरा काठी.
अहो सचिन महाराज ते बी करू आपण, पण जाऊ दे त्याला, नको तसलं काय करायला.
बर सरपंच साहेब जातो. सरपंच साहेब लय चुकताय तुम्ही बरं का.
तुम्ही असं बिनकामाचा आम्हाला टोर्चर करू नका.
नाही टॉर्चर, बघा काठी कशी लागते काय.
हा नका. हा जा गोट्या, बर बर असू दे, करतोय जा
सरपंच साहेब लय तुम्ही चुकीचं करताय. बर चालतंय चालतंय, लय अवघड केलं तुम्ही.
जा तुझ्या मार्गाने. साडेचारशे आण आणि ही कागद घेऊन जा सही केलेली.
चालतंय चालतंय.
आज घरी तर कोण दिसत नाही, कामगार पण दिसत नाही. एक काम करते, सूरजला फोन करून इथंच बोलवून घेते, तेवढंच बोलायला भेटेल.
सरपंचाने माझं अवघड केलंय. काय ह्या पायलला पण आता जमलं फोन करायचं. हॅलो, काय नाही आलतो सरपंचाकडे, ते साया साया पाहिजे होत्या, ते बँकेत लोन टाकले ना पाच लाखाचं. अगं हो भेटायचंय, थांब ना पाच मिनिटं बाबा, माझे कामं चालले ती. तुला समजत नाही काय सांगितलेलं? ठेव फोन, नको वाटा वाटा करू. हो कुठे यायचंय भेटाय? बरं बरं चालतंय येतो. सरपंचाला लावलाय मला गोडा आणि तुझं काय माहिती चाललंय? काय अवघड केलंय सरपंचाने माझं. सरपंचाने मोकळ्या हाताने मला पाठवलंय, सरपंचाला पण दाखवतो एखाद्याशी हिसका. लका आपला माणूस म्हणून म्हणून लका आमच्या टोकऱ्यावर बसायला लागलाय लका, लय चुकीचं झालंय. दाखवतो चांगलं पाच लाखाचं लोन टाकलंय सरपंचाने, नाही म्हणलं. सरपंचासारखाच कुत्रा दिसतोय. पाहिले ना बोलावलंय गोट्यात, काय अवघड केलंय पाहिले ना. एक तर सरपंचाने लावलाय घोडा, साया काय करून देणार सरपंच. सरपंचाने एक लय अवघड केलंय आणि या पायांना एक लय अवघड केलंय. हाय तिकडं गुपचूप बसतो, मी त्याला पण समजून द्यायचं नाही आलोय म्हणून. टोकऱ्याला ताप बिन कामाचं एक झालं की एक, एक झालं की एक. पायलला हाक मारतो दिसते काहीतरी करत. ए पायल
हा बोल.
इकडे ये की.
लवकर आलास?
आलो लवकर, होते काम काय सारखंच काय ना काय असतंच माग. काय म्हणते बोल.
काय नाही, आज कामगार नव्हते म्हणलेला बोलून एकदाच विचारावं तरी काय करतोय काय नाही.
बर बर आलोच की. आता तो आठवण काढली म्हणल्यावर शंभर टक्के येणं तर भागच आहे. बर बस बस की आता. बर बोल की काय म्हणते.
काय नाही विचारायचं होतं, काय करतोय तू? लग्नाचं घरी सांगितलंय का नाही?
अगं सांगायचंय पण एवढी काय तुला घाय चालली काय? कुठलं स्थळ वगैरे आलंय काय तुला?
तसं नाही, आता चार वर्ष कंप्लीट होत आले, तू बोलायला पाहिजे घरी ना.
अगं बोलाय पाहिलाय बरोबर आहे, पण माझं पण चाललंय आता हॉटेलचं. हो काय झालं सरपंचाकडे गेलतो. एक तर सरपंच कशा वैतागला असन आणि निवय बेंडो खाई सरपंच, काय तुला सांगायचं.
चांगल्याने हो साहेबांनी मला पाच लाख रुपयाचं लोन दिलं या. आता फक्त काय राहिलंय ते घरपट्टी भरली नाही म्हणून त्या मग पाचशे चारशे रुपयासाठी सरपंच बसतंय धरून आणि त्यासाठी मला सही दिली नाही.
मग द्यायच घ्यायचे ना, घरपट्टी भरायचं. घरी तू बोल लग्नाबद्दल. आता किती चार वर्ष होऊन गेले.
हो बरोबर आहे, आपलं रिलेशन चांगलं आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत त्या, मी बोलतो घरच्यांशी. पण तुला वाटतंय का तुझ्या घरची परवानगी देते म्हणून?
माझ्या घरचं मी बघते, पण तुझ्या घरी तू आधी सांग. चार वर्ष झालं अजून.
मला नाही वाटत बघ, आमच्या घरचे हो म्हणते ना. आता कसं झालं या कसं
मग ते तुला आधी नव्हतं कळायला पाहिजे. सात महिने माझ्या मागं लागलेलं तेव्हा नाही कळलं तुला?
अगं सगळं बरोबर आहे, पण मला वाटत नाही तुझ्या घरचे देते म्हणून. माझ्या घरचे हो म्हणते नी, आणि जर नाहीच दिलं त्यांनी मग काय करणार?
बघता येईल पुढच्या पुढे, पण तू तुझ्या आधी घरी कानावर घालून ठेव.
तुझी तयारी आहे का पळून जायचं लग्न करायची?
हा मी येईन, तू घरी सांग फक्त तुझ्या.
हो का?
हा
चार दिवस नाटकं करशील आणि नंतर परत पळून गेल्यानंतर परत म्हणशील ह्याच मुलाने मला फसवलंय, ह्याकडे गुंठा जमीन नाही, व्यवसाय नाही, काय नाही.
मग तू मग तू कर ना काहीतरी आणि सांग घरी, सेटल हो तू.
अगं मग सेटल व्हायचं चाललंय ना ते.
मग ते आधी नाही का कळलं? जाऊ तू माझ्या मागं होता तेव्हा नाही कळलं तुला?
अगं तुझं सगळं मान्य आहे, त्यासाठी सरपंचाकडे गेलतो. हा वाईस तरी ऐकून घ्यायचं असतं. आणि त्यात तुझा फोन आलाय तेवढ्यात, एक तर डोकं माझं तापलेलं, एक तर माझा विचार सगळ्या गोष्टीतनं वेगळं चाललंय, काय ना काय करायचं, आणि तू ये भेटाय आणि ये भेटाय.
मला काय सांगू नको. आज घरी कोण नव्हतं म्हणून तुला बोलवले. रोज रोज मला काय असं भेटणार नाही. घरी सांग लवकर आणि लवकरात लवकर लग्नाचं बघ काय आहे ते.
हो करतो, येड्यावानी करते. अगं लग्नाची एवढी काय घाई चालली तुला? हा
काय नाही, माझ्या घरचे स्थळ बघायला लागलेत, मला सांगू नको काय.
अगं बरोबर आहे, एवढ्या तेवढ्या गोष्टी चालतंय त्या. मग हम्म
तू सांगणार आहे का नाही घरी सांग मला पहिल्यांदा.
अगं वेडे थोडं ऐकून घे. मला काय म्हणायचंय, ज्यावेळेस आपण हॉटेलला गेलो, कॅफेला गेलो, पिक्चर बघायला गेलो, सगळ्या गोष्टी केल्या, त्यावेळेस माझ्या खिशात पैसे जेव्हा मी कामाला जायचो त्यावेळेस आणायचो आणि तुझ्यावर खर्च करायचो, हे तुला माहित आहे का?
मग त्या आधी कळत नव्हतं का पोरी पाठवायच्या वेळी? पोरी पाठवताना काय वाटत नाही का? आता सांगतो तुझ्या कॅफेवर ह्याच्यावर पैसे गेले म्हणून. मग मी म्हणलेलं का माझ्या मागं लाग म्हणून?
अगं येडबीड लागलंय काय? मग तुला नाही फिरावलं की परत म्हणणार नाही नाही तू तेवढं पण करू शकत नाही, लग्न झाल्यावर काय करणार आहे? हा
मग त्या आधी कळायला पाहिजे होतं, आधी सेटल व्हायला पाहिजे होतं, मग मला माझ्या मागं लागायला पाहिजे होतं ना. जेव्हा बघल तेव्हा किरकिर लावतो पैशाची.
अगं सग
मग व्हायचं होतं सेटल आधी.
अगं पैसे अगं पैशाशिवाय आहे का काय होतंय का सांग बर? हा
मग मला काय सांगू नको, काय करायचं ते कर, मला आधी लग्न कर माझ्यासोबत.
अगं पायल तुझ्यासाठी चाललंय सगळ्या गोष्टी. अगं एवढं
काय नको सांगू, बोंबलत फिरतो गावात नाही माझ्यासाठी चाललंय. चार दिवस जातो त्या सरपंचाकडे आणि म्हणतो मी सरपंचाकडे चाललं, हे केलं आणि ते केलं.
अगं सरपंचाचं तर पायच धरलं तुझ्यासाठी, काय तुला सांगायचं, कधी आई बापाचं पाय धरलं नाही तर.
मी म्हटलं नव्हतं लोन काढ म्हणून, मी नव्हतं सांगितलं लोन काढ म्हणून.
अगं त्या सरपंचाचं
जेव्हा बघल तेव्हा हे केलं तुझ्यासाठी, ते केलं मग तुझ्यासाठी. मी म्हणते का कर म्हणून?
अगं पायल बरोबर आहे, मी सरपंचाचं कधीच पाय धरलं नव्हतं, पण काय सांगू लाज काज तुझ्यासाठी पाय धरलं.
हो मी सांगितलेलं सरपंचाला जाऊन पायधर लोन टाक म्हणून. स्वतःच काहीतरी कर ना मग, एवढं वाटतं तर. आणि घाल मागणी, माझ्या बाप कशाला नाही म्हणतील.
अगं पायल नव्हतं खिशात म्हणून त्या सरपंचाला दिलं, नाही तर कशाला बोलून घेतलं असतं एवढं.
सूर्य तुझी लायकी पण नाही करे चारशे रुपये द्यायचे. बघितलं तर चारशे रुपयासाठी सतरा व्हायला लावले. चारशे रुपयांनी सही नाही दिली, एवढं नसेल वाटत असेल देते मी तुला चारशे रुपये.
हा दे दे दे, लय तुला लय मस्त आहे ना, दे मग आण.
हा दीदी तो सगळं काढतो, कॅफेचं काढतो, हॉटेलचं काढतो, चारशे रुपये पण तुला आता देते मी. पानपट्टी भरता येत नाही तुला आणि चाललाय माझ्यासोबत लग्न करायला.
मग आता काय? अगं
आधी कळाय नको होतं का घरात खिशात पैसा नाही काय नाही आणि चाललाय पोरी पटवायला. लग्नाच्या वेळ आल्यावर अंगलट आल्यावर बरोबर अंग झाडायला लागला असतो आता.
अंग झाडाय काय तर बघू तुझा बाप देतोय का नाही. नाही दिल्यावर जर.
हो. नाही दिला येईन मी.
नक्की का?
हो येईल मी.
बर बर, आजवर काय कर कोऱ्या दे मला.
आधी नाही नाही तो आधी पैसे कमवून मग मला पळून घेऊन जाणार, तिथे गेल्यावर मला लावशील कामाला.
नाही का मला कशाला चांगले राजाच्या महलमध्ये ठेवतो की तुला.
इथं चारशे रुपये तुझ्या खिशात नाही जर मला राजाच्या महिला ठेवायला लागला तू.
तू चर्चेसाठी माझी लायकी काढू नको. काय अगं मग झालं की आता पाच लाखाचं लोन झालंय हो, आता सगळं ते इंजिनियर आणलाय, सगळं ॲक्वारी चाललंय, फक्त आता चारशे रुपयासाठी नव्हतं ते पाकिट माझं राहिलेलं.
मग कर ना काहीतरी तू, हो ना सेटल. तुझ्याकडे चारशे रुपये नाही तर तू पाच लाखाचं लोन टाकलंय.
अगं झालंय सगळं बाय, बरं जाऊन दे. पण मी काय म्हणतोय, बरं आता कोण दिसेना, चला आपण फिरायला जाऊ.
नाही नको, मला नाही यायचं. तू आधी घरच्यांना विचार मगच मी येईल.
अगं येड्यावानी काय करते,
तुझं हेच चाललंय, जाऊ बघाल तेव्हा फिरायला जाऊ, हे करू ते करू. लग्नाचा विषय काढल्यावरती लगेच तुझं तोंड एवढं एवढंच होतं. का लग्न नाही का करणार?
लग्न करणार की तुझ्या बरं करणार. अगं लग्न लय दिवसापासून माझ्या डोक्यात आहे तुझ्या बरं करायचं, पण आता कसं आहे घरच्यांचं वयस बघायला लागतंय ना, आणि आता तर करायचंय.
हो
आता लक्ष्मी एवढी भडकली मांड्यावर काहीतरी केलंच पाहिजे मला.
मग भडकायच्या आधी कळायला पाहिजे होतं ना तुला. चार वर्ष झालं बोलते लग्नाचा विचार, नाही आज नाही उद्या चल फिरायला, नाही आज नाही उद्या.
बरं ती जाऊ दे, चलो गाडी आणली आहे.
नाही नाही मी नाही येत, जा तुझी तू.
अगं दीड लाखाची गाडी एफ झेड आणली आहे, ती पण मित्राला मागवून आणली, माझी पण नाही.
मग मग लाज वाटाय पाहिजे. स्वतःची गाडी घेऊन ये मग मी येते.
अगं माझं जाण सारखं बंद पडून पडून कटाळा आला म्हणून आणली मित्राची.
मग घे नवीन गाडी घे, पाच लाखाचं लोन काढले ना, दीड लाखाची घे गाडी.
हं? बरं पाय चल,
ए मला नाही यायचं सुरजा, काय रे जाऊ बघल तेव्हा तुझं असं मी वर्डीन आता सांगते, जा तुझी तू.
ए जा वरड, काय वरडायचंय तू कशाला मला इथं बोलावलंय ग, कशाला बोलावलंय?
हा मग तू लग्नाचं बघणार आहेस का नाही? तू जेव्हा बघल तेव्हा फिरायला चल, इकडे चल तिकडे चल, लग्नाचं बोलल्यावरती एवढं एवढंसं तोंड करतो.
अगं लग्नाचं लग्नाचं दहा नको काढू. हो ती गाडी आणली.
तुझी गाडी का? तुझी गाडी आहे का? नाही ना, मित्राची गाडी आणली आणि मला म्हणतोय का चल म्हणून. तुझी आहे का गाडी?
हो माझीच गाडी आहे, चल. तुला तुला येतंय का नाही माझ्या बरं?
तुझीच गाडी. तुझ्या बापाने घेऊन दिली का तुला गाडी?
बापाने नाही गेली ना मित्र, तुझ्या तुझ्यासाठी आलोय ना मी.
मित्राची गाडी आहे, तुझी गाडी का? स्वतःची गाडी घेऊन ये, मी येते. नाही मला यायचं तुझ्यासोबत.
चल येड्या
माझी मम्मी मम्मी नाही घरी, कोण आल्यावरती मला ओरडतील तुझ्यामुळे उगाच नाही. आता बोलते लग्न करशील परत नाही म्हणलं तर माझ्या घरचे कोणासोबत पण लग्नात मला यायचं नाही सुरजा, जा तुझी तू काशी कर.
तू हो येड्यावणी करू नको. एक एक तर सरपंचाने माझं डोकं खाल्लं या आणि तू माझं डोकं खाऊ नको.
येत नाही सुरजा मी. मग मी काय करू? चारशे रुपये तुला भरता येत नाहीत.
अगं चारशे रुपये, तू चारशे रुपयासाठी माझी लायकी काढू नको.
तुझी तेवढी पण लायकी नाही, एक रुपयाची तुझी लायकी नाही तुम्हाला सांगायला लागला का? कशी बशी मी पटली की बघ तुला सांगायला लागलाय.
पायल हे लय चुकतंय, लय चुकतंय पायल. चल येड्या
ए, तू ग बसले चुकते चुकते करू नको. खिशात आहे का एक रुपया?
येड्यावणी करू नको.
आपल्याला चाललाय पोरींना फिरवायला, मित्राची गाडी आणून, शर्ट पण मित्राचाच आणला असेल.
नाही देऊ का काढून तुला, देऊ का?
मला काय लोणचं घालायचं का तुझ्या शर्टचं?
हा मग काय आता तू नाही तेच काढत बस.
तू लग्नाचा विचार, मला यायचं नाहीये.
बरं चल चल येड्या.
मी कालवा करीन ना सुरजा.
अगं येड्यावणी खरंच करू नको. तुझ्या पुढे हात जोडू का?
मी अडी बस, मी अडी बस.
सरपंचा पुढे मागाच्या तर हात जोडतोय, आता तुझ्या पुढे हात जोडतो.
मी सांगितलेलं जोडायला, मी येत नाही जा.
चल येड्यावणी करू नको. तू लय आती होतंय बरं का,
हो हो दे जा, तू जाते होते ते नाही का दिसत?
लय अवघड झालंय बाबा. प्रेम करणं एवढा मोठा गुन्हा झालाय ना.
मग आधी माहित होतं ना, आधी एवढं वाटत होतं, मग कशाला करायचं प्रेम? प्रेम करण्याला लई झाले.
अगं सगळं तुझं खरं आहे,
चल तुझी खाशी घाल, नाही यायचं मला, जा.
काय तुझ्या डोक्यात काय बावड
हो झालाय परिणाम झालाय, जा तुझं तू. मित्राची गाडी घेऊन आलाय आणि चल फिरायला, दीड लाखाची गाडी मला सांगायला लागला.
काय अवघडच झालंय.
तसा छप्पन गाड्या माझा बाप मला घेऊन देईल.
अगं त्या पाच लाखात दीड लाख रुपये काढून ठेवतो तुझ्यासाठी, ती गाडी घेतो मग तर बस का.
चारशे रुपये आहेत का खिशात आपल्याला पानपट्टी भरायला?
मला काकानं कोथिंबीर सांगितली बरं का, कोथिंबीर घेऊन जातो, कोथिंबीरच्या वड्या करायच्या मस्त पैकी, असं डोक्यात आहे माझ्या.
लगा भांडणं कोणाच चालू आहे तिकडं?
ए अगे चल की बस की.
मला टाइमात आणून सोडायचं बरं का, नाही तर मग माझ्यासारखं वाईट कोण नाही.
लगा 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 लगा
हो टाइम आणून सोडतो. काय तुझ्या बापानं पण लय मोठा कोटा ठेवला या तुझ्यासाठी. हा चांगलं लुटून घ्यायचं नव्हतं सगळं हे.
तू ये की लोटू लागायला, तू बोंबलत फिरण्यापेक्षा यायचं माझ्यासोबत लोटू लागायला.
हा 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 येणार की तुझ्यासाठी असं
लगा, निबार भांडणं
चारशे रुपयाची लायकी
नक्की येणार.
लागली ते यांची.
नाही मला सांगायला लागला. एवढा वाटा स्वप्नात तरी बघितलेला का?
नाही नाही तुझ्या बापाला म्हणा मलाच कामाला ठेवू येत जावाय म्हणून.
सांगायला लागलाय. तेवढी बी लायकी नाही.
हो का? बस बस नको लय येड्यावानी करू.
आता कोथिंबीर पण घेतली, कोथिंबीरच्या वड्या करून ह्यातले एक दोन वड्या प्रेमला देतो. म्हणजे प्रेमला विचारतो वड्याची चव कशी काय आहे, तिकडं भांडणाचं पण विचारतो, प्रेमला सांगावं लागेल सगळं. वड्या तर चवदार होणार त्याकडे मस्त पैकी.
एखाद्याला मी खरंच सांगतो बरं का प्रेमाने की प्रेम करू नका, सगळं गोष्टी करा पण प्रेम काय करू नका.
माझी झक मारायची.
आता जग चांगलीच मारतो की चांगली नेतो कुठं तर टायलीच्या खाली सोडतो तुला. हो का? बर बर चाल.
अ महाराज बासकी किती ना आता सरपंच कोथमीर.
हा प्रेम, अरे बाळा वड्या करायचे ते, त्यातल्या दोन वड्या तुला द्यायचे ते. बरं प्रेम कुठे गेलता आज तू?
हो हा बोला की. काय कंपनी सुट्टी आज आलोय घरी, मग फिरा यावं म्हणलं रानात बिनात जा सरपंचाकडे जावं म्हणलं जरा.
होय लका लवकर आला असता का नाही तर तुला दोन मांजराची भांडणं पण बघायला गावली असते.
म्हणजे
लय भारी भांडणं लागली होती दोन मांजराची.
मांजराची बरं बोलताय.
हो असं थोडस पुढं जात चालत बरोबर तुला दोन मांजरा गावते ते बघ मस्त बघित बघायला.
हा चला की.
नाही तू जा बाबा ना, तुझी तू जाऊन आपलं बघून ये, मी आपलं जातो.
बरं बरं संध्याकाळी लावा मग घरी वाड्या.
कोथिंबीर हो तुला देतो, आणि चव पण सांग परत त्या मांजराची भांडणं कशी झाली काय नाही, आणि वड्याची चव पण सांग मला परत. हा हो बोच करला का बघ रे तेवढं मांजरानं मांजराणीला बघ बघ तेवढं मांजराला.
बर बरं दिसली सांगतो की मांजर लगेच. असा विषय आहे काय? बर बर बघ. पण मांजर कुठं आहे ते बघू द्या मला पहिली. मांजर दिसते का मांजर?
हाय का आता गाडी पण बंद पडली.
आज काय
गाईबाण्याला गाडी बी चांगली भेटली नाही, सांगत आता दीड लाखाची गाडी म्हणून, पेट्रोल तर आहे का त्यात?
हे परमेश्वरा मेरे को उठाले
हं, तेवढंच येतं बोलता. काय माझं नशीब फुटकन हा माणूस माझ्या पदरात पडला.
फार माझी लायकी ना लायकी काढली तुला कुठेतरी इष्टे खाली ढकलून देतो.
तेवढ्याच कामात आहेस तू. एसटी झाली चालू.
झाली झाली झाली
हो जाईल का इथून तिथपर्यंत तरी?
नाही नाही वाटा वाटा करून बाद झाला ऐकून ऐकून कान बोर व्हायला लागले.
हो.
दोन दोन मांजर म्हणत होती हीच आहे ती का? हीच दिसते ती मांजर.
आता हे बाकीचं झालं, पण आता हे कारखान्याचं काय करायचं? ऊस कारखान्याला द्यायचा आहे का आपला? आता चार पाच कारखान्याच्या टोळ्या आल्या ते ह्याला द्यावं का त्याला द्यावं काय नाही. आपलं कसं कसं आपलं साखरवाडीला द्यावं, चांगला दर काढलाय. काय नाही, बघ तू काय असेल ते.
सरपंच
ये प्रेम.
कसं आहे?
बस.
हाय की.
वा, संस्कार आहे त्या गाड्या तुझ्या वा. काय आलता काय?
काय नाही, येताना जरा दोन बोक्याची भांडणं दिसली होती.
आता हे जे आईला बोक्यांचे भांडणं असली काय बोक होत
अहो काय तुम्ही त्या गोट्याला कशाला वाचवलाय बिनकामात त्या दिवशी?
आता हे जे आईला का रे?
मरून दिला असता तर बरं झालं असतं की त्याला.
हम्म. काय आणखीन काय खळबळ केली का काय का त्याने?
काय खळबळ बोलताय राव सरपंच, तुम्ही पैसे दिले, हे केलं, चांगली गाडी घेऊन चांगली कपडे घेऊन त्या पोरीला फिरवत बसलाय देव.
आता हे ज्या आईला वराव गोट्याला फोनच करतो कडे प्रेम.
नका नका ना फोन नका करू. आताच मी बघितलं इकडेच खाली गेले ते, आता तुमच्या जरा रानापासून गेले ते.
हा बर.
मला दिसलं तिथं बुवा बुवा पण होतं तिथं. बुवाने मला सांगितलं की मला दोन बोक्याची भांडणं चालली ते बघ. म्हणलं बोका कोण दोन, मग मी गेलो बघाय तर गोट्या आणि ती पोरगी होती.
हा त्याच्या आईला वराव गाडी घेतली बे.
गाडी पण आहे त्याकडे, चांगली गाडी आहे.
त्याच्या आईला त्याला पन्नास हजारला का त्याला देऊ नको म्हणून सांगितलं होतं, पण
तुम्ही काय तुम्हाला तर काय आता बुवा मगाचा विषय सांगा ना.
काय गड्या.
अहो, चांगले आहे बरं तुमच्या रानातले वांगे, पण वांगेच कुठलं लावले रोप काय आहे ते हिरवेगार वांगे ते, कोथिंबीर चांगली आहे.
ए वांग हिरापन्ना वांग आहे, हिरव वांग म्हणते त्याला.
बर ती वांग बिंग जाऊ द्या,
होय
अं, मग
ते मगाचा विषय सांगा त्यांना काय विषय गोट्याचा.
होय राव,
काय ना काही गोट नाही नाही ती जाऊन बघूच गेला.
काय म्हणते गोट्याला?
ह्यो म्हणतोय प्रेम इकडे गेलते म्हणल्यावर तू आता माझं ती काय कौतिक करू नको वांग्याचं आणि कोथमिरीचं. आली ना ती घे नी घरी तुझ्या घरी खाया, उद्या बोग्या या.
बरं ऐका की, करतय बिचारा पोरगा, आयुष करू द्या त्याला, काय तुमचं तो कळत माणसं.
हा अरे आयश करू द्या, मग नेमकं काय झालंय काय बघ, ते भांडणं कशाला करते ती या?
भांडण नव्हतं चाललं त्यांचं, चाललं असेल त्यांचं काहीतरी लग्ना बिग्नाचा विषय, प्रेमाचा विषय चालला असेल, कशाला तुम्ही मध्ये शिरताय?
हा अरे पण जर ती जर लग्न करत नसतील, तिला जर सोडून देणार असेल तर त्याची किंमत जाईल ना पुन्हा.
परत सरपंचालाच मिटवायचं आहे ती.
हा चला चल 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 चल.
चला तुम्हाला दाखवते गोट्या गेलाय तिकडे ती.
त्याच्या आईला त्याला येंगा दाखवले शर काय उपयोग नाही.
तुम्ही काय पैसे दिले तर गाडी बिडी चांगली घेऊन गेलाय त्यो पोरीला बिरीला बसवून.
नाही नाही त्याचं जिरवू चांगली.
असं चला.
तू काय करतोय? लग्न करणार आहे का नाही तू माझ्यासोबत?
हे नाही करणार, तुला काय करायचे कर, नको टोकऱ्याला ताण देऊ.
चार वर्ष मला हिंडवलं तुझ्यासोबत, अख्ख्या गावात बोबाटा झालाय आपल्या दोघांचा.
हे तुझी किरकिर ऐकाय मी इथं आलो नाही, कान बंद ठेवीन असं टोकऱ्याला ताण काय माहिती देऊ नाही.
तेवढंच येतं तुला.
ए जा,
किती लॉयल राहिले तुझ्यासोबत. तुझ्यासारखी ना छप्पन पोरं भेटली असती मला, तुझ्यापेक्षा भारी भेटली असून अजून श्रीमंत भेटली असती. तू पडलाय माझ्या पदरात असला दलिंद्रा.
ए असू दे जा,
काय असू दे जा.
तू खरंच काय पण बोलू नको तोंडाला येईन.
उगाच मी तुझ्या खरंच रे मी तुला हो म्हणली, हे माझं खरंच आयुष्यातल्या ना सगळ्यात मोठी चूक असं मी तुला हो म्हणलेली माहितीये का तुला?
तो हो आता मला खरंच का नाही डोक्याला टेन्शन यायला लागलंय, ताण काय देऊ नको माझ्या डोक्याला.
काय ताण काय देऊ नको मग एवढं.
सकाळी त्या चकमारे त्या सरपंचानं माझ्या डोक्याला ताण दिलाय आणि तुला
पण चारशे रुपये खिशात नाहीत आपल्याला, चाललाय मग पोरी पाठवायला. लाज वाटते का जीवाला?
हो हो असू दे बाबा, तुला काय बोलायचं बोल.
गाडी आणली मित्राची दीड लाखाची, तोंडवर कसं सांगते दीड लाखाची गाडी आणली, पेट्रोल होतं का त्याच्यामध्ये सांग?
हो नसू दे.
हो नसू दे. एवढं वाटत होतं ना मग कशाला आधी पोरी पाठवायच्या, कशाला हिंडवायच्या?
ए बाबा राहू दे, हो तुझ्या पाया पडतो, नाही पटवू देत पड जा.
आपण पाय मग पड जा.
बाय.
तू काय करणार आहे? सांगणार आहे का नाही घरी?
ए नाही सांगणार, जा. मला नाही लग्न करायचं तुझ्या बरं.
मी जीव देईला.
ए जाय दे जेव, लय झाले तुझे नाटक सतरा वेळा. जेव देईन जेव देईन. हा तुला देतो काय द्यायला जेव?
मग का स्वप्न दाखवली मला खोटी? आपण लग्न करू, आपण हे करू, ते करू, कशाला स्वप्न दाखवली मला?
हो काय? ए जा जेव दे, नको टकोऱ्याला ताण देऊ. माझ्या मागची हो मागची मागची पेढा तरी जाईन.
मी खरंच जीव देईला.
ए
अय्यो मम्मी, मम्मी माझा पाय.
काय
ए,
जा तिकडं, तिकडं.
काय झालं गोट्या?
आऊ
हा हिला तुझ्या आई घाल्या,
आऊ सरपंच सरपंच आऊ सर
माझा पाय,
काय झालं? हा
काय झालं बघून द्या. पायाला लागले त्याला आणलेली इकडं. लका तुझं सकाळ धरणं बघतोय मी भांडणं तुमची. अहो भांडण नाही,
हे पोरे कुठं लागले बघू.
माझा पाय मम्मी,
हे हे करू, गाडीत बसव त्याला, दवाखान्यात घेऊन जाऊ लगेच.
गाडी टाका गाडी. चला चला गाडीत बस,
मम्मी माझा पाय, मम्मी.
गाडीत बरं झालं सरपंचाने पुरीला.
तुझ्या आईला तुझ्यावर आई घाल्या,
हा ना हा ना सरपंच ऐकून घ्या, पाया पड
तुला आई घाल्या काल सांगितलं होतं ना नीट वाघ म्हणून.
सरपंच. हो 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 हो
हा
सरपंच हातानं हाणतावे, दगडानं हाना, हातानं हाणतावे,
ह्याच्या आईला
सरपंच सरपंच तुमचं पाय धरतो.
दगडानं हाना.
अहो ते सकाळी धरणं पोरगी माझ्या मागं लागली, जीव देते जीव देते म्हणून, आणि येतच झक माराय तुमची पण गाडी नशीब येऊ का नको तिथं.
सकाळी हेच बोका होता तुम्हाला म्हणलं नाही व्हय.
जीव देते म्हणजे काय, कशासाठी जीव देते?
हा
हा तिला माझ्या बरोबर लग्न करायचंय.
लग्न करायचं का करायचं म्हणजे तो कशाला त्याला हे लावलं? मग तुला लग्न करावं लागेल त्या पोरी संग.
मी नाही लग्न करणार सरपंच, लग्न करणार नाही.
लग्न करणार नाही म्हणजे
तुमच्या पण पाया पडतो आणि तिच्या पण पाया पडतो.
तिच्या पायात आय घालाय अगोदर कशाला लपडे करायची?
अहो लपडे करायला ती ऐकनच तर मी जीव देते मी जीव देते.
हा हा मग ती ऐक ना, मग काय करेल मग तू लग्न करत नाही म्हणल्यावर?
आता काय करेल म्हणजे?
यासाठी आय घालाय प्रेम केल्यावर
अहो पण कुशालाची गाडी पुढे जाते आडवी म्हणल्यावर काय करणार?
काय करेल मग तू नाही म्हणतोय म्हणल्यावर तिनं काय करायचं?
ते आय ऐकूनच घे ना.
बायांची इज्जत काचासारखी असती, एकदा फुटली की गेली. आणि तू आता हराम करा नाही म्हणतोय रे तिला.
अहो
हा काय सांगू नको तुला, ती पाटलाला ह्याला बोलावू आणि काय असेल ते मिटवावं लागेल.
मला
तुझ्या आई बापाला बोलाव तू, तुझ्या पुरीच्या
भांडणं
बघा तुमच्या
आई बापाला बोलाव तू.
राहू द्या, भांडणं राहू द्या. त्या पोरीला किती लागले ते बघा अगोदर
हा
हा
ती पहिले बघू, ती दवाखान्यात नेऊ.
दवाखान्यात, दवाखान्यात बघा अगोदर,
हा चालतंय सरपंच, त्यांचं बघू आणि मग बघू.
हा दवाखान्यात बघा अगोदर.
गोट्या, पाच पाचच मिनिटं तुला देतो. आमच्या गाडीच्या पाठीमागे लगेच ये, त्यांचा आईबाप बोलावतो, तुझं बी आईबाप बोलावलं त्या
बर बर चालतंय चालतंय येतो.
माझ्या घरी ये, काय असेल ते तिथं मिठू.
आ मम्मी माझा पाय.
हळू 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 घ्या, हळू घ्या.
तिला धर धर बाई तिकडं कुठे
हळू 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 घ्या.
ऐक.
धर तिला.
आ मम्मी.
काय म, पाटील, ही गोठ्याची काय बरोबर लक्षण नाही ती बरं का. हा
काय लागा ह्या गोट्याने तर उद्योग वाढवायचं सारखं चालवलंय लय दिवसातनं, नाही तरी अजून चालूच आहे याचं. काय नाही काय काय नाही. राम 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 सरपंच.
या पाटील, या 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 या. बरं टायमिंगला आला तुम्ही, आपला आला ती बरं झालं.
आता काय
बसा.
बसाय सरपंच, फोन केला तर मी म्हणले गडबड चाल, काय विषय काय?
आला म्हणजे त्या गोठ्यानं समजा उद्योग करून ठेवलाय. हा ना गोठ्या सारखा उद्योग करतोय, त्याच्याकडे आपल्याला काय काय होईना पण बंदोबस्त करावा लागेल.
काय काय गोट्याला तर उद्योगच नाही का काय? आता काय केलं आणि त्यांनी?
काय केलंय त्या त्यामुळे एका मुलीसंग प्रेम केले आणि आता तो लग्न त्या पुरी संग नाही म्हणतोय करायचं. ते जमतंय का गाडी असं? काय काय होईना पण त्या अहो त्या पोरीची बॅबरो आहे.
तर त्या आधी
हा त्यांच्या आईबापाला बी काळीमा लागायचा ह्याच्या हरामखोरामुळं.
हो बरोबर आहे, बरोबर येड आहे मग.
आता नाही म्हणतोय कशाला, करताना केलं तुम्ही प्रेम करताना करताय ना, आता अशा टायमाला तुम्ही त्या अंगलुटी आल्यावर नाही म्हणताय होय.
नाही नाही
तर आपण त्याला चांगलाच घेऊ आता फायलाव आणि त्याला लग्नच करायला लावायचं.
फायला घे.
शेवटी पोरीची बाजू आहे, शेवटी मीच व्हायचं नमतं घेतो. मायंदा अंग सुजावलं बाबा, कुत्र्यावानी मारलं, कातड काढलं अंगाचं. सरपंच आणि पाटील दिसतात म्हणल्यावर आता काय
ये दहा मिनिटात न दहा मिनिटं लावली का यायला, तो पाच मिनिटात ये म्हणलं होतं.
दर्शन. सरपंच खुर्ची आहे का इथं?
आर ओबा कशाला राहतोय ते तर खाली बस, लय लायकीचा असल्यासारखा हो.
खाली बस खाली. लय असल्यावर
अवघड केलंय सरपंचाने. सर
हा आम्ही अवघड केले या, आणि तू समजे वैता करायचा आणलाय त्याचा नाही काय.
ती पेटवायला आणि माग पाणी घेऊन तुम्ही इजवायला, असं
नाही राव,
अहो केलं की त्या टायमाला फास घेत होता, त्याला घेऊन गेला असता बरं झालं असतं.
चाललंय आता.
हिच्या ह्याला कार तरी झाला असता.
नाही सरपंचाने तेवढं मात्र चांगलं केलं.
त्याच्यामुळे तू असं करायला लागलाय आता.
नाही काय झालं पाटील, ही पोरगी माझ्यावर प्रेम करत होती, आमचं दोघांचा संबंध पण होता, सगळ्या गोष्टी चांगलं पण चाललेलं, पण हिला मला लग्न करायचं लग्न करायचं, परत काय म्हणले मी जीव देते, आणि तेवढ्यात गाडी येऊ का नको, आणि ती सरपंचच आणि त्याच गाडीत त्यांनाच आडवी गेली.
मग तुझं काम होतं का नाही ते हे करायचं? कशाला पण आडवं पाडायचं?
एक तर तुम्ही प्रेम केलं, मग तिच्यावर तसं दिवस आले ते, हा मग तिनं काय करायचं?
अरे तो अजून लय माग आहे सरपंच.
हा
आतापर्यंत जेवढ्या कहाण्या झालत्या ज्या वेळेस दोघाचं एकमत झाल्या, आई बापाचं कधी चाललंय का?
हा काय काय चाललं नाही तस.
मी काय सांगतोय आई बापाचं आई बापाचं
हा हा आता मग आई बापा लपतोयच, करणे केली आता, आणि आता आई बापाच्या पाठीमाग लपतोयच वैर.
नाही सरपंच करतो की हो म्हणलं की लग्नाला, तिचं काय होकार आहे ते विचारा. काय नाही
तिचा होकार आहेच, तीच तुझ्या मागे लागली आणि तो हे करतोय नाटक असली.
आपण सरळ सरळ ते म्हणत.
मला सरळ म्हणला जीव दे म्हणून. चार वर्ष मला स्वप्न दाखवली लग्नाची आणि आता म्हणते जा जीव दे म्हणून.
काय नाही बरं का, सरळ आपलं ह्याला होय म्हणत असला ठीक, नाही तर आज जा कबूल आहे का बाबा?
होय म्हणत असलं तर कुठलं तेव्हा होय म्हणतोय तो आता.
हो हो कबूल आहे.
मग झालं.
आमच्याशी गाठ आहे बरं का, तुला थारा
हा.
हो हो हो.
नाही कुठं तुरुंगाशिवाय पुन्हा एवढं त्यांना ठेवू.
नाही नाही, ते जेल बघण्यापेक्षा हे ज्या मागं लागलेलं चांगलं आहे.
हा, कायमचा जेल लागेल तुझ्या माग, कस्टडी लागेल.
हा,
नाही नाही, ते जेल बघण्यापेक्षा.
हाय दोघा दोघांचा एकेने समजा राहावा का? हा,
बरोबर.
हो हो.
नमस्कार मंडळ.
नमस्कार मंडळी.
या एपिसोड मध्ये एवढं सांगायचं की जशी मी चुकी केली तशी तुम्ही कोणीच चुकी करू नका.
आणि जसं की मी माती खाल्ली असं कोणीच माती खाण्याचा प्रयत्न पण करू नका आणि इज्जत घालवण्याचा पण प्रयत्न करू नका.
जर हा एपिसोड सर्वांना व्यवस्थित वाटत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.